कोणाच्या बापाचा पैसा नाहीये.
तुम्ही आम्हाला काय घरपट्टी माफ करता का धान्यकचरा माफ करता का पाणीपट्टी माफ करताय?
हा, कोणाच्या बापाचा पैसा नाहीये. कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही कामं थांबवताय.
कोणी बी नाही करायचं बाबा.
हा, तुम्ही काय दाबू राहिले काय नागरिकांना?
अरे तुम्ही डायरेक्ट अरे तुरे डायरेक्ट एक अधिकारी आहे तुम्ही सर.
अरे तुम्ही तुम्हाला लाज वाटते का? अधिकारी आहे मी इथं प्रतिष्ठित सदस्य होतो, प्रतिनिधी होतो. तुम्हाला अरे तुरे बोलायची तुमचा संबंध नाही.
मी कधी बोललोय? तू उलट
आत्ता बोलले तुम्ही,
आता बोलले तुम्ही.
बोलतोय.
आता बोलले तुम्ही. तू
दोनदा तीनदा बोलले. ही कोणती भाषा आहे?
ही कोणती भाषा आहे तुमची?
ते जरा एक
दोनदा तीनदा बोलले तू तू.
प्रेमाने बोला, प्रेमाने वागा.
आम्ही सांगतोय, तुम्ही समजून घेणार
तू कसं म्हटलं तुम्ही मला?
तुम्ही अरे
कसं काय? मी कधी म्हणलोय?
प्रेमाने म्हणा. बाहेर आपण तू तडाखने बोलू एकमेकाला.
मग तू आता हळू बोल ना बाबा.
आता तू तू वर जाऊ नका तुम्ही.
हळू बोल, हळू हळू बोल, हळू बोल,
अहो तुम्ही चुकी केली साहेब.
हा, तुम्ही नागरिकांना दाबू नका, तुम्हाला सांगतोय.
हळू बोल, हळू बोल, हळू हळू.
एकदम हळू बोलणार मी.
मला ऐकू येतं, मला ऐकू येतं. हळू बोल, हळू बोल,
मग या सगळ्यांनी ऐकलं ना, तुम्ही तू म्हटले, तू म्हटले सर.
सगळ्यांनी ऐकलंय तुम्ही.
हळू बोल.
तुम्ही त्या शहर अभियंत्याला बोलवायचं आणि ते ठेकेदाराला फोन लावा नागरिकांसमोर. ते प्रेसवाले पण हे त्यांच्या समोर लावा. ठेकेदार कधी काम सुरू करणार आहे? तुम्ही कितीदा नोटीस दिली त्याला?
तुमचं निवेदन आलंय आम्ही ऐका.
हे नागरिक टॅक्स भरतात, त्यांच्या पैसे, कुणाच्या बापाचे पैसे नाहीये.
आवाज सावकाश, सावकाश बोलायचं, सावकाश बोलायचं. आवाज नाही द्यायचा, आवाज नाही करायचा.
तुम्ही आवाज नाही द्यायला, हे सांगू नका मला.
नाही नाही, तुम्ही आवाज वाढवायला लावताय साहेब.
सावकाश बोलायचं, सावकाश बोलायचं, सावकाश आणि व्यवस्थित.
एकदम सावकाश बोलतोय मी. हा, तुम्ही दाबू नका, दाबू नका तुम्ही.
आवाज चढवून नाही बोलायचं, आवाज चढवून नाही बोलायचं.
हा,
परत सांगतोय तुला.
तुला
तुला तुला
हो हो, मग काय ऐकायचं नाही का?
तुम्हाला शोभत नाही साहेब, तुम्हाला शोभत नाही साहेब,
मग तुम्हाला शोभतं का हे असं करणं?
तुम्हाला शोभतं का ह्या खुर्चीवर बसून?
तुम्हाला शोभत नाही साहेब.
तुम्हाला शोभतं का?
आम्ही काय बोललो? अरे कार्य केलं का?
मग तुम्हाला शोभतं का? तुम्ही इथं आवाज चढवून तमाशा करा, स्टंट करायला लागलाय,
अहो वेळेवर किती
कोण स्टंट करत नाहीये.
मग
दिवस माहित असतं
आम्ही
स्टंट करायला लागलाय,
साहेब.
तुम्हाला आलो, आम्ही तुम्हाला
काय करायला लागलाय तुम्ही? नाही तर
एक मिनिट, एक मिनिट,
प्रेमाने म्हणतोय का ते
तुम्ही चला बाहेर आता.
ओ,
ऐकलं तुमचं, भरपूर.
नाही जाणार आम्ही बाहेर.
बाहेर चला, बाहेर चला, बाहेर, बाहेर चला.
एक मिनिट. काय काय कामाच्या मुद्द्यावर बोला. त्याचा काय निर्णय झाला त्याच्यावर बोला.
हो, ऐका जरा तुम्ही काय
बाहेर बिर नाही, बाहेर जायला काय?
बाहेर जायचं का? आम्ही का भिकारी भिकारी आहे काय?
मग अहो तुम्हाला सांगतोय मी किती वेळा.
मी रिटायर
लेखी द्या आम्हाला,
भामटे
ऑफिसर आहे.
लेखी द्या, लगेच जातो आम्ही.
अहो, लेखी देतो ना आता.
लेखी द्या, लेखी द्या तुम्ही आता आम्हाला.
काय लगेच असतं काय?
अहो तुम्ही ज्या कुर्सीवर बसलात ना साहेब, तिथं बसून बोलायची पद्धत असते.
लगेच नसतं लेखी वगैरे. हा हा, हो हो, मग हे यांना तुम्ही सांगा ना, यांना सांगा, यांना सांगा ना.
नागरिक तुमच्याकडे तक्रार घेऊन आले, तुम्ही व्यवस्थित त्यांचं समाधान करा ना. तुम्ही
मग हा स्टंट करायला लागलाय,
यांना सांगा बा, सगळ्यांना माहिती आहे कोण काय बोलतोय तर.
तुम्ही समाधान करा.
हा विनाकारण स्टंट करतोय, विनाकारण स्टंट करतोय हा.
तुम्ही उडवाउडवीची उत्तरं देतायत. मी सांगतो, मी बघतो.
नाही, कामाचं काय ते मुद्द्यावर बोला. जाऊ द्या.
हा कामाचं मी तुम्हाला तेच सांगतोय,
तुम्ही लेखी द्या,
एक मिनिट, एक मिनिट, सुरू काम.
तुम्हाला तेच सांगतोय. कामाची मुदत 1.5 वर्षाची आहे, आता झाली 1 वर्ष,
ठीक आहे.
हा बर.
अजून 6 महिने बाकी आहेत. कॉन्ट्रॅक्टरनं 50 कोटी कामं केली, 50 कोटीची कामं, त्याचं बिल आउटस्टँडिंग आहे. तो काम झाला, त्याला पैसे नाहीत काम करायला, त्यामुळे रेंगाळलंय काम.
मग आता फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, ऐका ना, त्या ठेकेदाराला आपण किती वेळा बोलवलं, किती वेळा नोटीस काढली.
पैसे शासनाकडे आली, करू तुमचं काम. आज आमची कंटिन्यू दर सोमवारी मिटिंग आहे त्याची.
तुम्ही
अहो, पण आम्हाला त्याचा काही
असं नाही ना, मीटिंग मिनिट्स ऑफ मिटिंग आहेत ना आमच्याकडे.
आमचं का
दर सोमवारी मंगळवारी
ठीक आहे ना
साहेब,
मिटिंग आहे.
साहेब, तुम्ही सांगू शकता आज मीटिंग आहे, तुमचं प्रकरण मी तिथं ठेवतो. मी तुमचं नाही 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 नाही,
हा मग तेच सांगतोय तुम्हाला, तुम्हाला लेखी देतो म्हणतोय. तुम्ही लागले स्टंट करायला.
तुम्ही हसतो घेता काय साहेब?
तुम्ही अरे कारेवर आले साहेब
हसण्यावर घेता निवेदनाला, तुम्ही हसण्यावर घेता.
कसं हसण्यावर घेतोय?
तुम्ही लोकांची तडतड नका घेऊ.
हसण्यावर कसं घेतोय? नाही नाही, तळतळाट नाही. तुम्ही नीट हे करा. तुम्ही आवाज चढवला मग काय करायचं?
आवाज तुम्ही पहिले चढवला नागरिकांवर, आम्ही नाही चढवला.
तुम्ही चढवला काय काय तुम्हाला स्टोरी
साहेब,
तुम्ही
सांगितलं,
अरे काय
दाबायचा प्रयत्न करू नका.
तुम्हाला स्टोरी सांगितली सगळी मी पहिले आल्या आल्या.
तुम्ही लेखी द्या आम्हाला साहेब.
लेखी देतो तुम्हाला, लगेच नाही
ऑफिसर असून अरे कारेची भाषा
नाही नाही,
लेखी मी
वापरतात.
हा नाही नाही नाही, अरे
लगेच नाही लेखी मिळणार, लगेच लेखी मिळणार नाही, लगेच लेखी मिळणार नाही.
लेखी द्या, लेखी द्या.
ठीक आहे ना, तुम्ही एक आश्वासन तर
निवेदन द्या.
साहेब, त्याच्यावर सहानुभूतीपर विचार करा,
द्या ना आम्हाला. आश्वासन द्या, 2 महिन्यात
अहो मी काय
सहानुभूतीने विचार करा.
तुमचं काम सुरू करतो.
ऐका जरा, ऐका, मी सांगतोय तुम्हाला काय ते.
नाही नाही हो, 8 दिन में काम होणार.
आता पहिले 34 कोटी आले, महापालिकेने 16 कोटी टाकले, 50 कोटीचे रस्ते झाले पहिले, 50 कोटी कॉन्ट्रॅक्टरनं पुढची कामं 50 कोटी केली, अजून शासनाकडून दुसऱ्या हप्त्याचे पैसे नाहीत.
बरं,
अहो साहेब,
त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरनं सगळी कामं बंद केलेली आहेत.
हे जे काम
शहरामध्ये चालू आहे राव
मी
तुम्ही म्हणता
साहेब.
4 वेळा सांगतोय तुम्हाला,
50 कोटीची
तुम्हाला हे काम
एक वेळ काय
कामं झाली, कुठं झाली साहेब?
या GR मध्ये कोणकोणते काम चालू आहे साहेब, तुम्हाला सांगतो.
माहित आहे सगळं.
मग तुम्ही आता म्हणताय बंद केली, काय बोलताय आपण?
बरं आहे, निवेदन करा.
हा नाही नाही, फोटो नाही काढायचा आम्हाला.
चला ठीक आहे, चला मी मीटिंगला बसतो, तुम्हाला निवडणूक आयोगाची VC आहे.
तुम्हाला असं वाटतंय ना फोटोसाठी आलो आम्ही. नाही, आम्ही आत येऊ साहेब.
नाही यायचं नाही, यायचं नाही, यायचं नाही, यायचं नाही.
नाही नाही, आत येणार आम्ही. नाही, आत येणार आम्ही. तुम्ही ते शहर अभियंत्यांना बोलवा. नाही नाही साहेब, चला अंदर, चला. हे चुकीचं आहे साहेब.
तसं नाही करू.
नाही साहेब, नाही साहेब, हे चुकीचं आहे. तुम्ही आमचं आमचं आम्हाला आमचं काही घेतच नाही साहेब.
कुठला व्हिडिओ लोगो नसला तरी तो स्कॅन करायचा. म्हणजे साधारणतः आपल्याकडे राज्यामध्ये 74,000 CU
आपण शहर
ते
74,000 गट आहेत.
अभियंता
आत येऊ देऊ नको, थांबा तिकडे बाहेर, बाहेर
एका जिल्ह्याला जर बघितलं तर ॲव्हरेजमध्ये
हात लगाने का नहीं,
बसा, बसा तिकडे
पीव्ही येतात 7-8 हजार
हाथ बिल्कुल लगाने का
बसा.
पीयू येतात आणि जिल्ह्याला बघितलं तर साधारणतः 2 हजारच्या आसपास सीयू, 2 हजारच्या आसपास पीयू येतात.
नहीं मेरे को. तुम कुछ नको बोलो. नहीं, तुम्हारे सामने थे ना मैं, हम हाथ मारते तो वो भी नहीं देते.
म्हणजे आपल्याला त्या त्याचे आपल्याला
राइटिंग में दो साहब.
हा देतो आम्ही तुम्हाला.
जनरेट करून
तुम्ही माझ्या समोर तुम्ही शहरात सुद्धा फोन नाही लावला साहेब.
पाठवतो. नाही नाही, ते कामात आहे दुसरं.
पीव्ही
मी आहे ना आयुक्त.
आता तुम्ही द्या ना लेखी, आम्ही तुम्हाला म्हणतो तुम्ही लेखी द्या आम्हाला.
अहो तुम्ही तिकडे बसा बरं, तुम्ही बसा बरं, तुम्हाला सांगतो आम्ही बसा, बसा तुम्ही, तुम्ही बसा,
आम्ही आम्ही बसतो. तुम्ही त्यांना सांगा दुसरे क्लार्कला.
किती वेळा बसायचं तुम्ही सांगा, आम्ही बसतो इकडं.
आम्ही देतो तुम्हाला. इमिजिएट नाही मिळणार आहे.
साहेब, नागरिकांचं समाधान होईल असं उत्तर द्या ना तुम्ही.
हे चुकीचं आहे.
अहो आता काय समाधान करायचं तुमचं? सांगतोय काय, 150 कोटीतले 50 कोटी रुपये आले, ते 34 कोटी रुपये आले.
तुम्ही लेखीमध्ये द्या ना आम्हाला साहेब, लेखीमध्ये द्या.
लेखी देऊन टाका ना सर तुम्ही.
हा देतो तुम्हाला
आम्ही
आम्ही बसतो सर,
लेखी देतो आपण, आत्ताच द्या म्हणणं हे चुकीचं. आम्ही पाठवतो
बरं ठीक आहे,
आम्ही
तुम्हाला लेखी.
आता नका, कधी देत आहे?
बसतो, तुम्ही लेखीमध्ये द्या.
लेखी द्या, आम्ही बसतो इथं.
बसतो इकडं.
कधी देत आहे साहेब?
नाही, लगेच नाही मिळणार,
हे चुकीचं आहे तुमचं.
नाही नाही, असं नाही आहे ना.
लगेच नाही मिळणार,
ऑफिसर असून तुम्ही एकतर हे करता चुकीचं आहे.
लगेच नाही मिळणार बरं का दादा, सगळ्यांना लगेच.
नाही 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 नाही
आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला पाठवून देऊ.
बरं, कधी देत आहे?
नाही,
हा आम्ही एक दोन
कधी देत आहे
देऊ, आम्ही बसतो इकडं, आम्ही बसतोय, तुम्ही द्या लेखी.
दिवसात पाठवून देऊ तुम्हाला. हा एक दोन दिवसात पाठवून देऊ तुम्हाला आम्ही.
नाही, एक दोन दिवसात असं नसतं.
आणि हे तुमचं चुकीचं आहे,
नाही नाही साहेब, टाळाटाळ
हे कोणती
असं नको करू.
करू राहिले.
पद्धत झाली राव साहेब?
हा
आम्ही
चला
चुकीचं आहे.
सर सर हे नाही
मीटिंग मध्ये येणे आणि ही ती काय करताय ना तुम्ही, ही
हो, ऐका सर,
नाही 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 नाही
चुकीचं आहे.
मीटिंग मध्ये
नागरिकांमध्ये उत्तर द्यायचं आम्ही आता
म्हणजे साहेब?
हे
नागरिकांमध्ये उत्तर द्यायचं.
तुम्ही पलीकडे बसा.
आपलं मशीन आहे. जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम पेपर हे करतो, अपलोड करतो
तुम्ही तिथं सांगा, आम्ही करतो, आम्ही बसतो, आम्ही जातो आमचा.
आम्ही बसतो इकडं,
मशीनमध्ये, तेव्हा
तुम्ही सांगा असं
तुम्ही लेखी द्या.
आपल्याला कॅलिब्रेट करायची
तुम्ही
तुमचं ऐका जरा, तुमचं निवेदन आलेलं आहे, तुमच्या निवेदनाच्या अनुषंगाने तुम्हाला उत्तर मिळून जाईल.
ट्रेनिंग वेगळी आहे की on the printer hold the button for 5 seconds calibrating
आता
ठीक आहे.
the printer.
निवेदनाच्या अनुषंगाने द्या, आम्ही बसतो ना इकडं, आम्ही बसतो
निवेदन सोडा साहेब, आपण फोटो बिटो तर सोडावं साहेब.
काय
फोटो तुम्ही
इकडं.
दुसरं काय स्टंट
चुकीचं बोलताय.
लिंक दिलेलं आहे.
करताय तुम्ही, काय करताय?
स्टंट स्टंट करायचं असतं
हा,
स्टंट बाजू,
ना,
तीन, चार.
स्टंट बाजूला.
कधी स्टंट केला असता आम्ही.
होय, करा की मग.
प्रिंटरचे ड्रायव्हर डाउनलोड करावं लागणार. मग ही आपली साईट आहे, इथे जाऊन तुम्हाला प्रोफाईल
इकडे आम्ही आमच्या हक्कासाठी येतोय आणि तुम्ही त्याला.
नागरिकांना काय उत्तर द्यायचं
आणि लायसन्स पण दिलं आहे, तिथे
नाही, स्टंट आहे, स्टंट
आता आम्ही जाऊन बाहेर?
जाऊन तुम्हाला ते डाउनलोड करावं लागणार.
100% स्टंट आहे. ही असं नाही.
अहो, नागरिक आमची वाट पाहू
डाउनलोड झाल्यानंतर
विषय समजून
राहिले, साहेब चालू करणार लवकर.
ते तुम्हाला इन्स्टॉल करावं लागणार.
सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही जर असं आडमुठेपणा एक भूमिका घेत
मग
साहेब,
असाल
एकदा प्रिंटर इन्स्टॉल
तुम्ही वर्ष
तर चुकीचं आहे.
झाला तर प्रिंटरला
वर्षभर त्याला साधी एक नोटीस देत नाही, त्या ठेकेदाराला काम सुरू करत नाही,
असं नाही.
चालवण्यासाठी, बारकोड जनरेट करण्यासाठी परत तुम्हाला एक सॉफ्टवेअर डाउनलोड करावं लागणार.
तर तुम्ही जाणून बुजून तुम्ही जातीवाद करताय, तुम्ही जातीवाद करताय असं वाटतं असा आमचा आरोप आहे डायरेक्ट.
साहेब, तुमच्याकडे काही प्रूफ आहे का? तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही लेखी दिली, त्याला वॉर्निंग दिली.
त्याला वॉर्निंग दिली, सांगितलं.
अहो, तुम्हाला वस्तुस्थिती सांगतोय राव
ह्या
तुमची
मी.
स्क्रीनवरती
वस्तुस्थिती आम्ही ऐकू
आता काय
केल्यानंतर तुम्हाला
नये.
वस्तुस्थिती सांगतोय, शासनाकडून दुसऱ्या हप्त्याचे पैसे आले नाहीत अजून, त्याचे 50 कोटी रुपये बिल देणं बाकी आहे.
इथे जाऊन ऍप्लिकेशनला झेब्रा डिझाईन
काल एक काम सुरू झालं साहेब,
आमचं
कुठं काम चालू आहे?
हे आपल्याला
तपोवन
काय
डाउनलोड करून
रोडला.
काय
सायंगडा
मग ते इन्स्टॉल
सगळी नाही
सिटीमध्ये काम चालू आहे साहेब,
करून ते सगळं तुम्हाला कॉम्प्युटरवरती
चालू, बंद आहेत सगळी कामं,
सगळे काम
मिळेल.
सगळी
चालू आहे राव.
सगळं आपण इन्स्टॉल
कामं बंद आहेत.
त्याच्यातले कमीत कमी 50% तर पूर्ण झालेले आहे.
करून घेणार. घेतल्यानंतर तुम्हाला
नाही नाही, बंद आहेत काम.
कोण आहे साहेब, काय बोलताय?
सगळं
आपण जायचं का?
हो, 100.
कोणकोणते चालू दाखवतो तुम्हाला.
डेस्कटॉपला असं आयकॉन येणार तुम्हाला.
दाखवा, काम चालू आहे, काम बंद आहे सगळं.
हे जे आयकॉन बघताय झेब्रा डिझाईन 3, हे आल्यानंतर हे
यशातले ते यादीतले काम दाखवलं तर मग
हा, दाखवा.
सॉफ्टवेअर आपण चालू करणार. चालू केल्यानंतर हे
काय एवढं जबाबदार माणूस आपण आणि
नाही ना.
लेबल क्रिएट न्यू लेबलला क्लिक करून मग प्रिंट ऑन
आपण असं बोलताय.
लेखीसाठी आम्ही बसतो बाजूला.
रोल ऑफ लेबल्स, मग नंतर.